स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती सुझुकी वॅगनार या गाडीच्या VXI CNG मॉडेलबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. यामध्ये आपण मित्रांनो गाडीमध्ये तुम्हाला काय काय सुविधा पाहायला मिळतात हे सर्व पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. या गाडीमध्ये तुम्हाला मित्रांनो मधल्या साईडमध्ये सुझुकीचा लोगो आणि थोडीफार क्रोम फिनिशिंग पाहायला मिळते. त्याचबरोबर तुम्हाला हॅलोजन लाईटचा सेटअप पाहायला मिळतो. इथे लाईट पाहायला मिळते आणि मित्रांनो खाली तुम्हाला हॅलोजनमध्ये इंडिकेटर पाहायला मिळतात. याच्यामध्ये तुम्हाला कोणतंही मित्रांनो फॉगलॅम्प पाहायला मिळत नाही. तर गाडीचा पूर्ण लुक तुम्हाला अशा प्रकारे पाहायला मिळतो. गाडीची मित्रांनो साईड प्रोफाईल अशी पाहायला मिळते. यामध्ये तुम्हाला गाडीमध्ये टायर साईज 165/70 R14 या साईजचा टायर पाहायला मिळतो. MRFचे टायर पाहायला मिळतात. यामध्ये तुम्हाला साईडने बघू शकता गाडीचा लुक तुम्हाला अशा प्रकारे पाहायला मिळतो. यामध्ये तुम्हाला इथे फेंडरवरती टर्न इंडिकेटर पाहायला मिळतात. आता आपण बॅक साईडने गाडी कशी आहे ते बघूया. मित्रांनो, बॅक साईडने गाडीची प्रोफाईल अशा प्रकारे पाहायला मिळते. तुम्हाला सुझुकीचा लोगो आणि क्रोममध्ये वॅगनारची बॅजिंग पाहायला मिळते. त्यासोबत तुम्हाला मित्रांनो टेल लाईट काही अशा प्रकारे पाहायला मिळते. हॅलोजन सेटअप आहे पूर्ण. नंतर तुम्हाला खाली दोन रिव्हर्स पार्किंग सेन्सर पाहायला मिळतात. तर आता आपण CNG टँकसोबत डिक्कीमध्ये किती स्पेस आहे ते बघूया. इथे तुम्हाला मित्रांनो बटन दिलेलं आहे, बटन दाबून ओपन करू शकता. यामध्ये तुम्हाला मित्रांनो पार्सल ट्रे पाहायला मिळतो. त्यानंतर खाली इथे स्पेअर व्हील आणि तुमचा इकडे CNGचा टँक पाहायला मिळतो. CNG टँकनंतर गाडीमध्ये तुम्हाला बूट स्पेस एवढा पाहायला मिळतो. तुमच्या छोट्या मोठ्या बॅगा तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर तुमचे हे सीट दोन्ही फोल्ड होतात अशा प्रकारे. त्यानंतर तुम्ही दोन व्यक्ती ट्रॅव्हल करणार असाल तर तुमचा हा इथला पूर्ण हा स्पेस तुमच्यासाठी तुम्ही यूज करू शकता, बॅगा वगैरे ठेवण्यासाठी, लगेज ठेवण्यासाठी. तर हे दोन्ही सीट मित्रांनो फोल्ड होतात. तुम्हाला इथं स्टेपनी पाहायला मिळते, स्पेअर व्हील. त्याच्या खाली मित्रांनो तुम्हाला जॅक पाहायला मिळतो गाडीचा, स्टूल बॉक्स. तर हा मित्रांनो CNG setup या गाडीमध्ये.
आता आपण गाडीच्या आतमध्ये तुम्हाला काय काय पाहायला मिळते ते बघूया. तुम्हाला मित्रांनो, डोर हँडल हे बॉडी कलरमध्ये पाहायला मिळतात. ड्रायव्हर साईडवरती तुम्हाला मित्रांनो, चारही पॉवर विंडोचे ऑप्शन पाहायला मिळतात. इथे तुम्हाला लॉक अनलॉकचं मित्रांनो पाहायला मिळतं. त्यानंतर ORVM adjust करण्यासाठी तुम्हाला इलेक्ट्रिक दिलेलं आहे, त्याचे कंट्रोल तुम्हाला इथं पाहायला मिळतात. लॉक अनलॉकचं बटन आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला खाली 1 लिटर बॉटल होल्डर पाहायला मिळतो. त्याचसोबत तुम्हाला इथं थोडासा डिसेंट असा स्पेस पाहायला मिळतो. तुम्ही तुमचे कोणतेही साहित्य ठेवू शकता. आता आपण गाडीच्या आतमध्ये बघूया किती स्पेस आहे. तर मित्रांनो, सीटवर तुम्हाला फॅब्रिकचा यूज केलेला पाहायला मिळतो ड्युएल कलरमध्ये, जे की चांगल्या प्रकारे तुम्ही आफ्टर मार्केट यावरती लेदर सीट कवर टाकू शकता. आतमध्ये मित्रांनो, गाडीमध्ये तुम्हाला इकडे पाहिले तर हेडलाईट ॲडजस्टसाठी बटन दिलेलं आहे. त्यानंतर ट्रॅक्शन ऑन ऑफचं बटन आहे. त्यानंतर इथं मित्रांनो, CNG to petrol, petrol to CNG convert करण्यासाठी इथे बटन दिलेलं आहे. गाडीची चावी तुम्हाला काही अशा प्रकारे पाहायला मिळते. सुझुकीची टिपिकल चावी आहे मित्रांनो, प्रत्येक गाडीमध्ये हीच येते. त्यानंतर मित्रांनो, स्टेअरिंगवर तुम्हाला इथे एअरबॅग पाहायला मिळतो. गाडीमध्ये तुम्हाला 6 एअरबॅग पाहायला मिळतात. सुझुकीचा लोगो आहे इथं मित्रांनो. स्टेअरिंग बघू शकता तुम्ही, कोणतं यामध्ये डिकट नाही, पण प्रीमियम फील करते. त्याचबरोबर तुम्हाला इथे हेडलाईटचे स्विच, टर्न इंडिकेटर. त्यानंतर मित्रांनो, या साईडला तुम्हाला वायपरचे स्विच पाहायला मिळतात. स्पीडोमीटरमध्ये पाहिलं तर मित्रांनो, तुम्हाला इथे स्पीडोमीटर पाहायला मिळतो.
ऐक ना, अशा ठिकाणी जाऊया जिथे आपल्यासोबतच मुलेही खूप एन्जॉय करतील.
स्पीडोमीटरमध्ये मित्रांनो, तुम्हाला 180ची स्टॉप स्पीड पाहायला मिळते. त्यानंतर छोटासा मित्रांनो डिस्प्ले पाहायला मिळतो. त्यामध्ये तुम्हाला CNG, petrol, time, kilometre किती आहे, रेंज किती हे दाखवतं. तर मित्रांनो, हे बेसिक असतो तुम्हाला स्पीडोमीटर पाहायला मिळतो. AC vent मित्रांनो इथे. आणि त्याचबरोबर तुम्हाला गाडीच्या सेंटरमध्ये तुम्हाला म्युझिक सिस्टम पाहायला मिळते, जे की इनबिल्ट आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला ऑक्स आणि ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी पाहायला मिळते.
त्याचबरोबर तुम्हाला मित्रांनो पॅसेंजर साईडला इथे एअरबॅग पाहायला मिळतो. नंतर ग्लव बॉक्स पाहायला मिळतो मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला डिसेंट असा स्पेस पाहायला मिळतो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, डॅशबोर्डचा कलर हा तुम्हाला ड्युएल टोनमध्ये पाहायला मिळतो, ब्लॅक आणि बेज कलरमध्ये. त्यानंतर खाली पाहिले तर तुम्हाला ACचे कंट्रोल पाहायला मिळतात. AC on ऑफचं बटन आहे. इथं तुम्हाला 12 वॅटचा चार्जिंग सॉकेट पाहायला मिळते. इथे थोडासा डिसेंट असा स्पेस पाहायला मिळतो. त्यानंतर मित्रांनो 5 स्पीड मॅन्युअल गिअर बॉक्स आहे, गिअरचे सेट इथे दिलेले आहे तुम्हाला. त्यानंतर खाली तुम्हाला मित्रांनो एक बॉटल होल्डर किंवा कप होल्डर म्हणू शकता. त्या साईडला तुम्हाला थोडासा डिसेंट स्पेस पाहायला मिळतो. हे तुम्हाला मित्रांनो हँडब्रेक सेटअप इथे दिलेलं आहे, हँडब्रेक क्रोम फिनिश दिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला ORVM day night adjustable दिलेला आहे मॅन्युअली. त्याचनंतर इथे तुम्हाला तिकीट होल्डर पाहायला मिळते. या साईडला तुम्हाला व्हॅनिटी मिरर पाहायला मिळतो. इथे तुम्हाला लाईटचा सेटअप दिलेला आहे, हॅलोजन लाईट दिलेली आहे यामध्ये. मित्रांनो सीटवर तुम्हाला कोणतंही हेडरेस्ट दिलेलं नाही आहे, इनबिल्ट दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि सीटमध्ये मित्रांनो फॅब्रिकचा यूज केलेला आहे. आता आपण सीट माझ्या हाईटनुसार ॲडजस्ट करूया आणि बॅक साईडला किती स्पेस आहे ते बघूया. मित्रांनो सीट आहे मी माझ्या हाईटनुसार ॲडजस्ट केलेलं आहे. आता आपण बॅक साईडला किती स्पेस आहे बघूया. मित्रांनो गाडीमध्ये स्पेस हा भरपूर आहे, तुम्ही बघू शकता. मागे कोणतेही तुम्हाला AC vent पाहायला मिळत नाही. त्याचबरोबर तुम्हाला बॅक साईडला मित्रांनो पॉवर विंडोचं ऑप्शन आहे. खाली तुम्हाला 1 लिटर बॉटल होल्डर आहे आणि डिसेंट स्पेस आहे. त्यामध्ये तुम्हाला मित्रांनो स्पीकरसाठी जागा दिलेली आहे, तुम्ही आफ्टर मार्केट बसू शकता. या मॉडेलमध्ये तुम्हाला फक्त पुढल्या 2 डोअरवरती स्पीकर येतात. त्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला ग्रॅब हँडल दिलेला आहे. गाडीमध्ये मित्रांनो 4 लोक आणि एक अडल्ट म्हणजे असेच 5 लोक गाडीमध्ये आरामशीर बसू शकतात. त्याचबरोबर पॅसेंजर साईडला तुम्हाला ऑक्सिजन सिलेंडर दिलेला आहे मित्रांनो. गाडीमध्ये आग वगैरे लागली, फायर सिलेंडर बोलतात त्याला, तर त्यासाठी यूज करू शकतो आपण. स्पेस असा गाडीमध्ये चांगल्या प्रकारे आहे मित्रांनो, बघू शकतो मी. आता आपण गाडीचे इंजिन बघूया एकदा. बॉनेट ओपन करण्यासाठी तुम्हाला इथं बटन दिलेलं आहे.
मित्रांनो, यामध्ये तुम्हाला मारुती सुझुकीचे 3 सिलेंडर पेट्रोल इंजिन पाहायला मिळते, जे की मारुती सुझुकीमध्ये मित्रांनो खूप वर्षापासून यूज केले जाते. सक्सेसफुल इंजिन आहे मित्रांनो या, ज्यामध्ये तुम्हाला मायलेज पण चांगला मिळतो आणि मेंटेनन्स कॉस्टसुद्धा खूप लो आहे मित्रांनो. इंजिन सेटअप तुम्हाला काही अशा प्रकारे पाहायला मिळतो, बघू शकता तुम्ही, नीट अँड क्लीन. तर मित्रांनो, ही होती मारुती सुझुकी WagnoR Vxi CNG मॉडेलविषयी संपूर्ण माहिती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.